येईलच आता हा. किती दिवसानंतर भेटतोय ना आम्ही आज. हम्म, येईल. आलास तू?
काय आता यावंच लागल ना, आठवण येते शेवटी.
मला पण तुझी खूप आठवण येते रे.
काय नाही येत आठवण तुला? तुझं खरं प्रेम असतं ना माझ्यावर, तू लग्न केलं असतं माझ्यासोबत, असं दुसऱ्यासोबत नसतं लग्न केलं.
अरे मी मुद्दाम नाही केलं रे लग्न, घरच्यांनी लावून दिलं, ते पण बळजबरीने.
अगं पण तू माझा विचार करायचा ना थोडा तरी. हा, माझं कसं होईल लग्न झाल्यानंतर तुझं?
अरे मी केलं
हा, मी मेलो का जगलो?
असं नको रे बोलू. खरंच सांगते रे, माझी काहीच चूक नाहीये. तरी पण तुला वाटत असेल ना तर सॉरी.
काय आता सॉरी म्हणून उपयोग आहे का? झालं ते झालं.
तुला माहिती का रे, मला तिकडं माझ्या सो माझ्या नवऱ्यासोबत बिलकुल नाही करमत. मला त्यासोबत राहू पण नाही वाटत रे. सदा ना कदा मला तुझी आठवण येते. दिवस रात्र मी फक्त तुझा विचार करत असते.
मग आता काय करायचं? हं? कशाला बोलवलं सांग मला. मला जायचंय घरी.
लगेच चाललास?
मग काय करू आता थांबून? बोल.
थांब ना रे, बोल ना माझ्यासोबत.
हे बघ, तसं काही बोलण्यासारखं राहिलेलं नाहीये, पण म्हटलं चला एकदा भेटून येऊ, काय चाललंय काय नाही बघावं.
तुला काय सांगू रे, मला घरी येणं करमत नाही म्हणून मी माहेराला आले राहायला. म्हटलं माहेराला येऊन तुझ्यासोबत भेटन बोलन, तेवढंच मला करमन. आणि तू आता आपलं प्रेम पण विसरलास का?
हे बघ, तुला खरंच करमत नाही तिथं,
नाही,
म्हणजे वाईट नको वाटून घेऊ, पण मला असं वाटतंय आपण लग्न करायला पाहिजे अजून सुद्धा, अजून वेळ गेलेली नाहीये आणि मी तयार आहे.
मला तेच वाट. मी सुद्धा तयार आहे रे.
मग आपण करायचं का लग्न?
हो.
हे बघ, आपण सुखात राहू, नाहीतर हे बघ तुला आयुष्यभर आहे ना तिथं दुःखात घालावं लागेल बरं का.
हम्म. तेच होतंय रे,
आणि मला हा त्रास बघ बघवणार नाही तुझा.
मला पण नाही राहू वाटत रे त्याच्यासोबत.
आपण लवकरच आहे ना लग्न करू.
हा हा खरा खरा. तू आला का इकडं आगीत तेल टाकायला? हा काय ग, तुला सांगितलं ना याच्या संग बोलायचं नाही.
आई तू,
तुझं लग्न झालंय ना, आता चांगला मुलगा पाहून दिलाय ना. हा तू इकडे याला भेटायसाठी आली का घरातून घाई घाई?
अहो पण तिला तो मुलगा नाही आवडत.
हाय तू एक शब्द बोलू नको रे. तुला पार लाता खालून तुडून काढलं तरी तू आलाच का परत पोरीकडं?
आई असं काही नको बोलूस.
हा काय काय नको.
पहिलं मी तुझं ऐकून घेतलं ना, आता कसं काय तू त्याला काही बोलतेस?
अहो
या बाय तुला सांगते मी ना, ह्या पोराशी तुला आहे ना अजिबात बोलून नाही देणार. सोन्यासारखं पोर आहे, दोन पैसे कमी ते. अगं याच्या का काय या भिकार चोटा का? हा याला स्वतःची हे नाही घालायला अंडरपॅन्ट, याच्याशी लग्न करते का तू? हा ते तुला पा कोण हा जॉब करीत असा संडेचे संडे हिंडतो गावामध्ये.
आई तो पण चांगला जॉब करतो. हा
अहो पण तिच्या मनाचा विचार करा, तिला नाही करमत तिकडं तिला.
होय, तू कोण सांगणार रे आम्हाला मनाचा विचार करा? हा, आमच्या पोरीचं लग्न आम्ही लावून दिलंय ना, आम्ही दहा लाख रुपये खर्च करून लग्न केलं, चांगला सर्व्हिसवाला पोरगा पाहिला आणि तू आता याच्याशी बोलती काय?
आई.
अहो तुम्ही दहा लाख काय वीस लाख जरी खर्च केला असताना तरी ती सुखात नाही ना पण. हा तिचा विचार करा तुम्ही.
या बाय, मी ना त्या बापाला बोलून घेते थांब. नाही नाही, तो हे चाळे दाखवून देऊ दे मला.
अगं आई, मी कशाला करतेस त्यांना तू फोन?
थांब, कशाला करते म्हणजे? तू माहेर आली हे उद्योग करायसाठी आली का तू? हा, आम्ही त्या पाहुण्याला जर माहीत झालं तर तो आम्हाला अं, काय काय बोलल, तोंड दाखवायला जागा राहील का आम्हाला गावात?
मी सांगाल त्याला.
हॅलो, अहो मी काय म्हणते, इकडे या बरं आपल्या आंब्याखाली. का आला नाही? इकडे या तुम्ही, तुमच्या पोरीची चाळे पाहिला. हा हा या, येतो येतो बाप थांब.
अगं आई, काय गरज आहे तुला हे सगळं करायची?
काय करायची म्हणजे? तुला लाज वाटत का आता लग्न झाल्यावर त्याच्याशी बोलू राहिली?
तुमची चूक आहे, तुम्ही माझ्यासोबत लग्न लावून द्यायला पाहिजे होतं.
अगं आई, हा
ए, तू आमच्या चुका काढायला का आमचा बाप आहे का रे तू?
तुम्हाला आधी नव्हतं कळत का हे?
हा? बाप आहे का तू आमच्या चुका काढू राहिला? हा,
आई, तू त्याच्याशी नीट बोल बरं, असं उलट पालट नको बोलूस त्याला.
काय नीट बोल, नीट नाही नाही नीट बोलायला तो कोण आहे?
काय रे?
अहो हे पहा ना, हे कावदार हा अजून आपल्या पोरीचा पिच्छा सोडे ना ते.
बाबा तसं काय नाहीये.
आणि ही हिने तर फार नको नको केलं पहिलं बी त्याच्या.
ए अरे तुला किती वगैरे सांगितलं मी?
कशाला कशाला हात लावितो तिला?
थांब थांब ए थांब.
कशाला हात
ए
तिला मारू नका बरं का तुम्ही,
कशाला हात लावितो तिला?
ए
तिला मारू नका.
हा, तू काय करशील?
हाय माझ्याकडे अरे
काय करशील तू? तू काय करशील? ए गोम्या, काय करशील?
तो याच्याकरता महापुरुष बोलून घेतलं
आई
हा,
किडा.
थांब, तू साईडला.
हा
तू इकडं वय, इकडं वय तू, नाही तर तुला मी आता गळा दाबून मारून टाकील. हा, वा रे वा, सोन्यासारखा
तुमच्या दोघांचं ऐकून ना माझं वाटोळं झालं पूर्ण.
वाटोळं काय झालं? काय कमी केलं तुला त्या माणसानी?
अहो तिला
काय कमी केलं?
हा, काय कमी केलं?
लय त्रास आहे तिकडं, लय त्रास आहे.
तुला काय तुला काय माहिती त्रास आहे?
काय त्रास आहे का तुला? काय माहिती?
तुला काय माहिती
तिनं मला सांगितलं तिला अजिबात करमत नाही,
मला बिलकुल करमत नाही बाबा तिथं,
तिला तो मुलगा पण नाही आवडत.
काय मुलगा आवडत आहे?
मग
नाही आवडत मला. माहिती मी माझे कसे दिवस घालवते तिथं.
लय मोठी चूक केली तुम्ही. तुमचं प्रेम होतं ना मुलीवर तुमच्या, हा तिला आवडत, तिला करमत नाही तिथं, मुलगा आवडतो का नाही हा विचार करायला नको.
ओय, काय झालं रे त्या मुलाला?
त्यांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नाहीये.
काय झालं? तो पेक्षा तर काही चांगलं
हा
मी माझ्या तोंडाने सांगत,
हा, काय झालं त्याला?
सोन्यासारखा पोरगा आहे, सर्व्हिस वाला आहे,
तिला विचारा.
अरे
अहो बाबा, पैशाला काही चाटायचंय का? प्रेम पण महत्वाचं आहे ना.
काय प्रेम करती? हा, पैसा नसला तर काय काय दगड खाशील का तू? हा, प्रेम करू राहिली म्हणा.
अगं पण आम्ही दोघांनी कमावलं असतं.
नाही नाही, प्रेम करू राहिली. प्रेम कोणावर करावं त्याची अक्कल आहे का? या भंगर भंगरीवर प्रेम
तरी म्हणलं काय काय शाते
आई सर, तू साईडला हो, त्याला हात
हा, या भंगरी भंगरी. हा
थांब.
नको लावूस तू.
तरी म्हणलं शाते पोर माहेर का आली?
बाई, मला तर ना या काळतुंडीने असं ना तो गावात तोंड दाखवाय जागा नाही
हा
हे बघा मी अजून सुद्धा लग्न करायला तयार आहे,
ठेवली.
ए तोंडाचा शब्द वर ठेव.
हा
तुम्ही अजून सुद्धा लग्न लावून द्या
बाबा
हा
आमचं.
ऐका ना.
तो याच्या बरीला काय म्हणतो
हा अहो बाबा,
काय म्हणतो नाही, त्याला चांगलं तुडवा ना, चांगलं तुडवा.
या नालायक जाते. हा महापुरीचा परपंच नाश करतो काय?
हा, ही आहे ना सटवी.
चल वाई जा परत फोन केला महापुरीला.
हा, त्याच्या मधी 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 पडत ती त्याला मारायला आलं.
हा
या बाय, एक मिनिट, कल्ला करायचा नाही.
हा
तुला एकच सांगते, माझ्या मुलीचं लग्न झालंय, ती सुखी संसार करू राहिली, दोन पैसे कमावणारा मुलगा आहे. तू तिचा नाद सोडणार आहे का नाही सांग?
आई.
नाही तर याला आज आहे ना मी सोडणार, या झाडाला उलट टांगल्याशिवाय राहणार.
नाही हा बस हा
हा, तू महापुरीचा पिच्छा अजून बी सोडणार आहे का नाही
आई अगं माझं
सांग लवकर,
सांग लवकर.
नाही नाही
सांग
सांग लवकर.
नाही आई,
सांग रे, सांग
अयो
सांग लवकर, सांग
अयो अयो,
सांग सांग लवकर, सांग लवकर, सांग
सरक ना इकडं, सरक ना, ए, काय तोंड
तिला मारू नका,
लवकर.
सरक ना तिकडं.
हा
तिला
हा, सांग
काय
मारू नका.
सांग तू.
या बाय,
अहो, हिला तिकडे बांधून
सो सोने
ए
टाका ना.
तू घरी जा, तू तू जा, मी भेटू
नको.
तू इकडे वय, तू नको आम्हाला हात
आपण नंतर. जा तू,
हा
लावू.
तू
भेटू नंतर
हा
तू जा ना घरी तुझ्या,
नको.
याच्यासाठी
तुला सांगितलं कळत नाही का?
ए तू इकडे ये रे.
जा तू.
मी त्या पाहुण्याला डायरेक्ट सांगते, हिला आजपासून मायरा पाठवणार.
हा बस बस,
तिला भेटायचं असलं आम्ही तिकडं येऊ.
हा बस बस.
हा अजिबात नाही, तिकडंच तुला आता मी ना नेऊन घालते. चाल तू, चाल तिकडं, चाल पहिली तू, चाल निघ तू
अगं आई,
अरे बघ, तुला एक सांगतो, परत महापुरीला फोन करायचं नाही.
आणि तिना केला मला मग, तिना
कोणला? तिला सांगतो तिच्या नवऱ्याला, आता फोन करून सांगतो तिच्या नवऱ्याला मी. हा कोणला?
नवरा ठेवीन का तिला घरी मग? हा तिला त्याच्या तिच्या नवऱ्याला कळलं हिचं लग्नाच्या आधी काहीतरी लपडं होतं.
हा नाही बरोबर आहे ना बा.
हा ठेवील का तो?
अरे मग तूच फोन करून तिला बोलून घेतो ना माहेरी.
कोण?
हा
तिना फोन केलता आणि मी पण कधी मधी करीत असतो. आमचं प्रेम आहे, तुम्हाला सांगतो.
तो प्रेमात जाळ झाला तिकडं.
हा आम्ही लग्न करणार आहे.
हा कसं लग्न करतो पा, तिचं लग्न व्हायलंय.
हा कळन तुम्हाला.
जर तो तिच्या परपंचात माती जर कालावली ना, हा
हा तुम्ही माझ्या आयुष्याचं वाटोळ केलंय माहितीये का?
तुला जगात गंज पडले तिकडे करवय, महापुरुषांग नको निघ निघ नाही ठाकडा गेला आता.
हा कळन तुम्हाला. हा कळन तुम्हाला, थांबा तुम्ही.
यायचा बांगरी जावा ते. ठीक आहे, हिला घरात घाल, घाल घरात पोईला,
पहिली घरात निघ, निघ घरात तू,
अगं आई, मी काय म्हणते,
ने घरात ते.
काहीच म्हणू नको, निघ निघ घरामध्ये.
हा हिला फाशी दे नाही तर मध्ये. बरं तू इकडे, मी इकडे, तुला मी काय सांगतो इकडे.
मी काय म्हणते, हा हा
आता एक कर,
एक नाही दोन नाही, लगेच पिशी भरते ती.
हिला पहिली तयारी करायला लावून हिला नेऊन घालू.
हा लगेच लगेच तिला पहिले नेऊन सोडा.
हा त्या त्यांच्या घरी सोडून देऊ.
हा
हा
घ्या परत घ्या ना, बॅग घ्या ना.
चालते. आवरलं का?
हा आवरलं आवरलं, चाल ग ए भावानी, हिला परत आणू नका हो.
नाही नाही आता नाही, आता परत.
पार हिनी पार तोंडाला काळ फासला आपल्या.
हा
अगं
ये धर धर, ये घे तुझे कपडे घे आणि या बाय तुला भेटायचं आम्हाला लय खत वाटली ना, आम्ही तिकडे येऊ.
इकडं काय इज्जतीचा पंचनामा जगात माहिती नाही होईल अजून. आम्ही तिकडे ये जाऊ भेटायला तुला.
अजिबात जर आली ना मायरा मग पाय निघ तू, हो जाईला.
हा नांदले ऐका का मेले ऐकावा?
अगं नाही दोघं नाही, तू पहिली निघ.
चप्पल घालून दे ना मला.
हा घाल चप्पल घाल धर.
आई बापाचं नाव कमायचं म्हटलं ना तर नांदले ऐकाव का मेले ऐकावा?
हा तो आहे ना पोर म्हणायची तुला लाज वाटू राहिली आता, पार नको नको केलं तो आम्हाला.
हा सोन्यासारखा नवरा सोडून देती,
हा
माझं वाटोळ तुम्हीच केलेलं आहे.
ए आम्ही नाही वाटोळ केलं, स्वतःच्या पायावर स्वतःनी दगड पाडून घेतलाय.
वाटोळा नाही होईल. चाल. हा
तुम्ही जबरदस्तीचं माझं लग्न लावून नसतं दिलं तर तुम्हाला हे दिवस नसते बघायला भेटले, समजलं
हा
तुला कळालं असतं त्याच्या संग गेली असती तर,
ना?
हा
त्याने असं भीक मागायला लावलं असतं ना मग तुला कळालं असतं.
हा मागितली असती मग.
हा पण हा आई बापाचा जीव मागून दहा लाख रुपये खर्च करून तुला भुजलं, हा तरी त्याचा नाद सोडित नाही तू.
उचल बॅग, उचल
पहिली पिशी उचल तू आणि हिला तिडच त्या पाहुण्याला सांगा आम्ही भेटायला येत जाऊ, महिन्याच्या महिन्याला हिला पाठवू नका.
मी येणार आहे,
हा तू ये ना आता इकडं.
माझं घर आहे, मी कधी पण येणार.
बर बर उचल पहिली पिशी, उचल तू, उचल पहिली.
उचल ना. अगं उचल
हा निघा ना तुम्ही आता, काय डोकं लावरा
ते आहे ना. ए तो लाव कुठे आता जॅकेट दोन. हा ते आईचं जानवर जा, ते जानवर.
इकडे मला फार नको नको झालं. तू वा वा पटकन.
स्वतःलाच वळण नाही ना, पुरे वळण लावायचं काय?
जा ना जा ना आता.
चाल ना तू.
कोण मी नाही येणार.
तू तू काय येणार बा? येणार का मुख्य घ्यायला राहते काय?
अहो
एक जायची डमटे शिकायचे.
मी काय म्हणते
तू चाल, तू चाल, अगं तू चाल.
या बाई, मी येणार नाही.
का नाही येणार?
इकडं पा, मी जर आले तो पाहुणा म्हणशील ही तर अजून दोन चार दिवस राहणार होती ना, अचानकच काय मधीच आले दोघं आई बापा आले, त्या पाहुण्याला काही संशय वाढेल. आला का?
काय नाही संशय वाढणार, तू चाल, मी आहे सांगाय.
नाही नाही तुम्ही जा, पुरला घेऊन जा आणि लवकर या, पटकन या, राहू नका तिथं कवर बी.
अरे तुला
वय ग ए भवानी, जाय ग जाय जाय, तो पार नको नको केलं.
चाल चाल, तुझ्याला झोपू दे.
हा
हा तू झोप. तुला किती काळजी पुरीची ना.
झोप नाही आता मला फाशी घ्यायची.
या का आता चला दोघंही जाऊ. हा आणि तुम्ही माझे तू जाय पुढं.
काल त्या पाहुण्याला संशय याला का?
काय संशय आलो होतो लग्नाला?
हा बाप बाप्या माणसाची जात लई राहती, बारीक निरीक्षण करीती दोघा जण.
तुम्ही दोघांना भांडत बसा, मी चालले.
हा जाय जाय, ऐ जा घेऊन जा आणि लवकर या जरा.
नाही चल हे बाई चल चल. हो मा कधी बॅ चल. बरं मी काय आणतो ऐक ना, हे बघ बाई, चांगला नोकरी आला पोरगा आहे, असं नाही करू.
हम्म.
हां व्यवस्थित राहावा आणि चला आता.
काय आता तुम्ही माझं वाटोळ करून टाकले, आता राहावंच लागणार आहे ना मला.
हां आता आता हे बघ, हा कारण कसं आहे बाई, नावागावासाठी आई बापाच्या, बरोबर आहे की नाही?
हम्म.
मग कोणताही केला तर नवराच आहे की नाही? पण जे आईबापाने केलं ना ते चांगलं राहतं, बरं आहे की नाही? चला आता दोन वाजता बस आहे, आता बस स्टँडवर जाऊ, बसनं जाऊ निघून चल. कारण कसं आहे, हा बाबा हळू ये जरा, पाय सर्कल इकडं पाय. चल पाणी प्यायचं का तुला? चल चल, पण स्टँडवर गेल्यावर ना बिसलेरी घेतो. चल ते कुठे गेली? ए सोने, सोने, यायला कुठे गेली बाई पोरबा? यायला मी पुढं चाललो, पोर मागं होती. मग पोरीला का नांदायला जायचं नाही का काय? हां परत रिटर्न घरी गेली वाटतं. चला आता आहे ना ते शांतिकच जातो आता, घरी जाऊन पाहतो.
गेली का ग पोर?
हा गेली बाई.
बया बरं झालं.
तुला सांगते काजल, महापोरीचं इतकं गोड झालं ना, लय लय पोर तर इतकं भारी आहे.
हा चांगलं झालं आहे ना. हा लय भारी नवरा मिळाले बाई.
<coughs> तुला सांगते लाख रुपये महिना कमी तर अशी सुखात आहे, दारचं ऊन माहिती नाही.
हा ना, बरे बाई, पण या बाई चांगलं झालं ते.
हा या बा आली दोन दिवस राहिली, लगेच म्हण मला जायचंय बाय.
हा हम्म. ज्याच्या त्याच्या घरी बरं आहे, बरं आहे का नाही?
हा मला मला म्हण मम्मी मला राहायचंच नाही. मी तिला म्हणले बाय जस त्याच्या घरीच बरं आहे.
घरी एक तर नवीन नवीन आहे, नको उगं डोक्याला ताण, बरोबर का नाही?
हा म्हणलं जाय बाई निघून आणि चांगली राय म्हणलं. पोर माही लय हुशार.
हा मग पाहिलं ना आता ते जर एवढी एवढी होती तसं पाहत आहे माणूस.
हा लय मला आहे ना आता असं निवांत झाले मी एकदम.
मग तू लय टेन्शनच मिटलं बाई तुझं, डोक्याचं ताण एकदम भारी.
हा बाई डोक्याचं ताण म्हणजे
आता काही एकदम आता नमस्त दोघा नवरा बायकोने आरामात राहायचं, खायचं प्यायचं, आली का तिला मस्त लेणं देणं सगळं करायचं, पण घडी घडी नाही बोलवायचं बरं का.
हा. हा. नाही बाई, मी बोलीतच नाही, ती येत नाही.
हा नवरा माणूस चांगला असल्यावर काही घेणं आहे ना मग.
हा येत, आणि तो पाहुणा पाठवितो नाही.
हा ना, बरे बाई जाऊ दे, चांगलं होऊन गेलं तिचं, सोन्याहून पिवळं झालं.
हा. लय लय भारी झालं, म्हणजे डोक्याला ताणच नाही राहिला असं.
हा ना, पण काही टेन्शन नाही मग काय.
तो काय चाललं, बरं आहे ना?
काही नाही आता माझ्या ते चाललंय पोरीचं जमवायचं.
हा ना.
हा मग झालं ना तिचं ग्रॅज्युएशन.
तू पोर किती शिकली ग? मग टाकायचं करून आता.
बाई भाऊ का बरं आले?
काय हो बॅग का आणली? पोर कुठे, सोनी कुठे? हा
म्हणजे तर सोडवायला गेली ना तू म्हणे,
घरी आले का तू?
घरी नाही नाही.
हा नाही, बरं बरं.
बरं आहे. ही बा, हा काय झालं मोकळं मोकळं सांगा, एवढं जेवणीच.
अगं मी पुढं चाललोय, मला वाटतं पोर मा मागच आहे काय ते बी चाललो येडवारी बडबड करीत.
आणि मग
म्हणलं ते ऐकती, मी तिला शिकीत चाललो.
हा
पोर मागची मागच गेली कुठं का? तो का घरी आली का?
अहो घरी नाही येईल सोनी. बया कुठं या माणसाला लाजच नाही राहिली. कुरे कुठं टाकून आला?
म्हणजे आता मला मला लाज नाही का?
हा पुरीला कुठे टाकून आला? बॅग घेऊन ही बॅग काय जाळायची का? ते पुरीला घेऊन यायचं ना.
अरे बा बोकड्या बोजा, आणि मी चाललो तिला सागर शिकीत रस्त्यानं.
पळून गेली का काय? पळून गेली?
अहो कुठं गेली आता काय माहिती.
बाई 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 बाई.
अहो काय तुम्ही बोला त्या काजल वहिनी. हा
अगं विचारलं बाई तुला आता, आता ते आले म्हणून विचारलं
तरी तरी
पोर काला
ना.
तुला तरी तुला म्हणतो तो मला जोडी चाल ग, चाल म्हणलं जोडी. मग तुझ्या आईची डमतवे चिकाटवे आंब्या खाली ताणून बसली काय?
तुला
हा हा
म्हणजे तुम्ही मलाच बोला आता. हा स्वतःकडून चुकी झाली का लगेच दुसऱ्याला दोष द्यायचा?
हा बापा नवऱ्याला सांगा ती कोणते सांग
अहो चौकशी करा ना, फोन बिन करा, तुमच्या जावायला फोन करा ना.
बाया काय मी काय म्हणते, जा बापूला फोन लावा बरं.
काय पोट कोणत्या नाकाने पोट लावी ती, कोणत्या नाकाने?
बाया आता कुठं गेली असेल पोर, काय करू आता मी?
हा तो जर येऊन मारला तुमच्याच बोकडे आपल्या बोकडे बसला पावला, मग काय करायचं?
हा
हा तेही बरोबर आहे ना.
तो जर मारला माय बायको भरून द्या, कोणून द्यायची?
अहो पण पोर तू पोर तुम्ही का लहान आहे का? तुमच्या संग पोर होती पुढं घालून यायची तर तुम्ही कुशाल मागं ठेवलं आणि पुढे बॉम्बा मारी चाले. हा
आता मला माहिती होतं का पोर मागं पळून जाणार आहे. हा
अगं ती बोटाला धरायसारखी वस्तू आहे का, हात धरून चालायला?
हा
बरं मी काय म्हणते, तुम्ही जा बाई घरी आता. एक तर माझ्या डोक्याला असं टेन्शन झालंय.
मी जाऊ
हा जा मग आता काय करते, इडं आमच्या डोक्याला मरणाचं टेन्शन.
पण बाई लक्ष द्या बाई, नाही तर काय तमाशा व्हायचा.
हा ती नाही नाही जाऊ.
हो नाही तर जाऊन पहा ना पोलीस.
कोणाला कोणाला पावा ना काय नो, महापुरीचं सोन्याहून पिवळं झालं तर बाया.
ए बाई आमच्याकडे हात करून बोलत पाहू आता आम्ही सांग मग.
तुमच्या का नाही बोलत बाई, कोणाची नजर लागली काय नो मला लेकराला.
नाही तर एक काम करा ना, पोलीस स्टेशनला जा ना पटक्यान.
अहो काय पॉलिटिशियन करत्या, काय उद्योग करत्या?
ते आमच्या आम्ही पाहू आता, जाऊ दे.
हा पॉलिटिशियन करणार.
बाई मी चालले बाई, पहा तुम्ही कुठं शोधायचं ते शोधा बाई आता. काय बाई.
शांते, मला तर थंडी तापच आला आता.
हा तुम्हाला थंडी ताप आला आणि मला तर असं वाटू राहिले का लगेच कुठं ईर बारो पावा का काय. हा आणि जीव देऊन टाकावा असं झालं बाई.
हा
या काळ तोंडीनी ना तोंड दाखवाय जागा ठेवली नाही. आता त्या काजलनी सर ऐकलं. एक तर ती बाई ना लय लापाटे अख्ख्या गावात बोबाटा करील. हा त्या शांतीची पोर गेली, ते बाप नेऊन घाला आणि गेली पळून लगेच रस्त्यानी जाता जाता.
अरे पण स्टँड पर्यंत सुद्धा नाही आली.
हा परत तुम्हाला गडीभर दम नाही, लगेच तिच्या देखत सर सांगत बसले.
मग आता काय करू सांग?
ठेवायची वस्तू आहे का ती?
आता काय करायचं पुढं ते सांगा. बाया मी काय म्हणते ऐका ना.
काय
हा मला तर त्या काळ तोंडाचा संशय येतो बाई त्या पोराचा. हा त्यांनी तर नसेल नेलं पुरला पळून.
काय माहिती आता.
हा
हा राम राम पाहुणा आला
राम राम.
बया जावाई बापू आले.
या.
का हो घरी गेलो तर
हा बसा बसा जावाई बापू, बसा ना,
काय बसलं येणार झाडा काही चावलीला बसला आता.
बसा ना इकडे.
नाही बस बस ये तूही बस ना.
बसा ना, बसा ना, तुम्ही बसा ना.
हा ब बसते मी बसते. बरं आहे का जावाई बापू?
हा मस्त आहे मस्त आहे.
हा
हा हा
काय म्हणताय बेदी बेत?
बरे बरे तब्येत बरे थोडेस.
हा ना, चक्कर येत होत म्हणे.
हा मध्ये मध्ये लय चक्कर आले ते, मग दवा पाणी केला, मग तसं आरामच करू राहिलं.
हा का? मग त्याच्यामुळेच मी म्हणलो चला, सकाळी फोन आला होता मामीचा, म्हणे येऊ राहिले.
हा हा आलता काय?
हा मामा येऊ राहिले म्हणे. वाट पाहिली पाहिली, म्हणलं चला आता मामाची तब्येत बरी नसेल, चला म्हणलं भेटू नाही घ्यावा, सोनीला घेऊन जा.
नाही बरं झालं, बरं झालं आले तुम्ही.
कुठे गेली काय दिसली नाही ती घरी?
आ ते
सोनी काय दिसली नाही घरी? कुठे जायले का मैत्रिणी का?
ते सांगतील मामी तुमच्या.
हा का?
आता मला काय माहिती बाय माणसाचं काम काय राहते.
कुठे गेली मामी?
हा
पार्लर बिर्लर गेली काय?
ते
ती मला काय म्हणे आयब्रो करायचे म्हणे, म्हणलं तिकडे गेलोच कर, गेले असं.
का हो सापडली?
हा
सापडली का?
काय चाय बी हरवली ती का?
इकडे या तुम्ही. चावी नाही हो.
अगं गप्प आहे
अहो काजल ताई,
अहो
शांती. अरे शांती बसू जरा.
सापडली नाही का?
अहो काजल ताई इकडे या ना.
अहो भाऊ काय म्हणता पाहू द्या.
अरे जाऊ दे ना आता. ये बघ पाहुणा आला लपायचं काही काम नाही, बस खाली बस.
काय हरवलं? काय हरवलं का?
हा काय नाही पाहुणे, काय शांत बस ये बस.
सोनी सोनी सापडली का असं विचारायला आले.
हा सोनी ना
सोनी सापड
हा हा म्हणजे ती काय हरवायची वस्तू काय सापडली का?
<laughs> नाही नाही बरोबर.
आज कस काय?
अहो हरवली ती, हरवली यांच्या बरोबर गेली होती ना ती सकाळी.
हा काय?
ही काय बॅगेडच पडेली अजून त्यांची.
आणि हा ना बॅग तिकडेच काय आलो माम?
अगं तुला काही लेक बाळ आहे का नाही?
अगं मी विचारायला आले हो भाऊ, पाय मी विचारायला आले आणि चांगली सापडली.
हा
अरे बरोबर आहे बरोबर आहे अगे शांती.
ए बाय काय आता तमाशा बाई, आपल्याला माणुसकी खातीर विचारायला आले पोर सापडली का नाही.
हा बरं जावाई हे बघा
हा
जाऊ दे बाई काय मी चालले मरू दे.
आता काय झालं, गेली काजल. बरं मी काय आता पाहुणे, बरं झालं तुम्ही आले आणि मीच या सोनीला घेऊन येत होतो पोच करायला.
हा हा बरं बरं.
जाऊ दे आता सगळं सांगून दे जावायला.
हा तेच सांगू देतो पाहुण्याला कसं आहे
काय आपण लपून किती
हा
काय.
दिवस ठेवणार आहे?
हा असं
शेवटी दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होणारच आहे.
पाणी होतच आहे.
मरू दे जाऊ.
नाही पण चांगले ते तिथं लय गोड राहिले ना.
बरं जावाई.
मला काय म्हणले माहिती आहे का, म्हणे तुम्ही असं करा म्हणे, तीन महिने व्रत आहे म्हणे, एवढं जर व्रत पाळलं ना म्हणे आपल्याला पहिला मुलगाच होईल.
हा हा
म्हणलं काय टेन्शन नाही, डायरेक्ट आम्ही म्हणजे डायरेक्ट अलग अलगच झोपतो.
हा अशी अशी म्हणली का?
हा नाही ते ते झोपायचं तुमचा झोपायचा विषय राहू द्या तिकडं, तुम्ही झोपा नाही तर नका झोपू.
हा ती म्हणे तीन महिन्याचं व्रत आहे म्हणे. हा हा
पण मग काय झालं, मी तिची तयारी केली आज आणि पोच करायला जेव्हा निघालो तुमच्याकडं.
हम्म बरं बरं.
आता मी पुढे चाललो, डोक्यावर मारले बॅग.
हा
मी तर मला वाटतं पोर आहे बा बरोबर.
हा
मी बोलत होते तिला शिक्की चालू रस्त्यानं, ते पोर मागून पाहत होते माझ संग नाही. पण
अहो काय बोला ते मामा, असं राहतं का?
काय
पोर नाही म्हणजे असं कसं काय?
मग तुमच्या आता काय खोटं बोलत मी जावाई?
हा नाही मग तुम्हाला काय, तुम्ही लाज बीज सगळं सोडलं का काय? मला येड्यात काढून राहिलं काय?
हो जावाई बापू लगेच लाज काढली का आमची?
मग बरोबर आहे ना मामी. हा
अहो तुमची बायको तशी आमची पहिली लेक आहे ती.
अहो खर्च किती झाला माहिती का?
काचा खर्च झाला तुमचा?
बरं मी आत्ता म्हटलं तीन महिने हो राहिले.
का तुमचा काचा खर्च झाला?
अहो किती खर्च केला माहिती का?
हा आखा खर्च आम्ही केलाय लग्नाला.
अहो तुम्ही केला रिसेप्शनला, मी किती मोठं रिसेप्शन केलं होतं, तुम्हाला कपडे बी केले होते ना, इसर रे सगळं. हा कपडे काढून काय करू आता?
मग काढून न्या कपडे तुमचे, मग आता काय करते तुम्ही? काय आला
मला बाकीचं माहिती नाही, मला बायको पाहिजे माझीवाली.
आता आमच्या पोरी नाही नाही आमच्या पोरीनी तोंड काळं केलं त्याच्यात आमचा काही दोष आहे का?
सांगा.
अहो तुमचं दोष तुमचाच आहे, तुम्ही वळण नसेल लावलं तिला.
हा
आता मला काय माहिती तुमची असं चालू आहे काळं बेरं. हा मग
या असं राहतं, पोर पळून गेली, पोर पळून गेलं का लोक काय म्हणते, आई बापांनी वळण नाही लावले, सगळं आई बापांवरच येतं.
मग बरोबर आहे.
मग जगाला म्हणायला तेच होतं, आई बापच दोषी राहते.
अहो माझ्यासारखा बाप असता ना इकडे असं बसला नसतं निवांत, जीव देऊन टाकला असता डायरेक्ट.
हा हा सगळे अशीच सगळे अशीच म्हणते, माझ्यासारखा बाप असता ना तोडून टाकला असतं, माझ्यासारखी आई असती.
हा नाही तर कापून टाकली असती, जेलमध्ये जाऊन बसलो असतो.
हा
हा
जावई आता पोटच्या पोराला मारायला हिंमत ताकद नाही. हा
नाही आता काय करायचं मला सांगा.
नियम लय कडक निघाले आता.
हा मामी एक हा हा
मी या बा जावाय बापू, मी तुम्हाला आहे ना आता पहिलं आणि शेवटचं सांगून देते. एक गाव दोन तुकडे करायचे. आमची पोरं आहे ना, तिचं होतं पहिलं एका पोरासंग प्रेम, ऐका प्रेम होतं, पण आम्हाला असं वाटलं का बुवा लग्न करून दिल्यावर तरी सुधरल,
तुम्ही मला पहिले सांगायचं. हा हा
हा
म्हणून तुम्हाला एवढा हुंडा दिला, तुम्ही बी दोन पैसे कमी ते चांगलं पाहून तिचं
हा
हा मग
हाजीगाजी लग्न केलं. पण ती आली का ते पोर काही तिला भेटल्याशिवाय सोडत नव्हतं, त्यांच्या दोघांचा हाय जीव, त्याच्यामुळं ती गेली पळून.
हा
बापालाही तिने चुना लावला.
आपण मग तुम्ही मला फसवायचं नाही ना मग मामी.
जवळ आम्हाला माहित नव्हतं, आम्हाला वाटलं लग्न झाल्यावर तरी
हा
हा करते बोल लागण्याच्या आधी पोरापुरी प्रेम करते.
चांगली राहील का काय. हा
अहो या असे कुत्र्याची शेपूट जशी वाकडी राहते, पाईप मध्ये घातली तरी सरळ होत नाही, अशा गमती राहते प्रेम करणार याच्या.
हा
हा आणि आम्हाला असं वाटतं आताही बी ती ना त्या पोरासंगच गेली असेल, जाऊ
हा हा
का हो ते सोनी सापडली का?
द्या,
या बा सगळ्या गावात माहिती मला माहिती नाही.
नाही ना हो, तुला कोण म्हणलं रे?
हा
अहो सांगू का तो हे कधी आले हो?
आलो भरपूर वेळ झाला.
बाबा, लय अवघड झालं हो तुमचं.
अवघड म्हणजे आता ना मला असं वाटलं माझं माझं तोंड जोडून घ्यावं काय.
तवाला ओळखीचे आहे का?
काय तोंड नका जोडू.
हा
आणि आहे ना सोनीचं नवरा आहे नाही ते सांगू का आता?
हा काय
सांगू का हो?
सांग बाबा आता काय, आता तूच राहिला.
तो पक्क्यासोबत गेली पळून गेली.
हा मी म्हणले होते
बरोबर ना?
अहो तुम्हाला एवढं माहिती सगळं माहिती आहे तर तुम्ही लपू राहिले
ना,
तो पक्क्या गावातला त्याच्यासोबत पळून गेली.
माझ्यापासून.
आता काय
अहो काय पटत तुम्हाला मामा?
अहो आम्हाला जर माहिती असतं तर आता काय, आता मग
नाही आता मार्ग काय काढायचं सांगा.
मार्ग आता एकच आहे,
हा
अहो, पाहुणे तुम्ही पाहून करायची ना पोरगी.
ती तिच्या मार्गाने गेली, तुम्ही तुमचा पर्याय करून घ्या, लग्न करा
हा
तुमचा मार्ग चालून घ्या.
नाही तर तुम्ही काही करा, आमच्या पोरीच्या
अहो तुम्ही पहिलं पाहिलं नव्हतं का व्यवस्थित काही?
अहो पाहिलं का आता मी यांना पाहिलं, सासूबाईला पाहिलं, चांगले दिसत्या माणसं.
भरोशावर काय राहू नका.
हा आता मला काय माहिती असं होईल म्हणून.
आणि त्या गाडीमध्ये बसले होते, बसमध्ये होते.
अहो आमच्या पोरी तर काही कमी नव्हतं, त्या मेल्याने तिला फितावलं नाही तर पोर
येऊ का?
हा
अशी नव्हती.
या या.
पहा भाऊ तुम्ही आता.
हा या पाहुणे या.
त्या पोरांनी फार भूल टाकली, भूल महापोरीवर.
अहो भूल झालं माझं, वाटोळ झालं, माझा काही दोष नव्हता ना त्याच्यामध्ये.
हा
मी तर काय कोणावर प्रेम नाही केलं, मी लफडं नाही केलं.
नाही तर मा लेकरू आहे ना बरं का जावाय बापू, मा लेकरू लय सोन्यासारखं आहे, असं नव्हतं, पण त्या पोरांनी येडं केलं येडं पोरीला आणि घेऊनच गेला शेवटी.
हा अहो आता माझे आई बाप तोंड जोडतील माहिती का, हा
अहो तुमच्या जोड आम्हाला फाशी घ्यायची पाळी आली.
मी काय म्हणते जावाय बापू, तुम्ही आता घरी जा, वाटलं तर चार दिवसांनी आम्ही येतो.
हा हम्म.
येई बोला आणि येई नीला सांगतो का बाई दुसरं करून घ्या, काही नाही तुम्ही मग चांगले, तुम्हाला कुठं एखादी पोर भेटल.
अहो तुम्ही स्व
अहो मी सर्विस आल्या पोरीस वाढल्या तिच्या बाई.
तुम्ही स्वतः
हा
म्हटलं पोर
कमाव
मग आता
चांगली बुवा खेड्यातली करावं चांगलं बाई, चांगल्या पोर राहत्या.
बरं काय जावाई, तुम्ही कमावते, तुम्हाला कोणी मुलगी देईल?
हा नाही मला भेटेल, माझं काही विषय नाही, पण आता इज्जत गेली ना, डाग लागला ना हळदीला काही नसताना.
हो पहा आता आमच्या दोघा जीवा नाही वाटलं, मी वाटलं दुसरे आमच्या
हा बरं मला तर काही करता बी आलं नाही.
आमच्या नातेवाईकातली देतो पाहून वाटलं तुम्हाला बस.
हा काय आता अवघडच आहे बा.
मग आता काय सांगू तुम्हाला.
म्हणलं बरं हिचा उपवास सुटल तीन महिन्यानं, त्या आशानं मी आलो. हा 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 ना लय आवड झाला ते.
नाही ते आता उपास धरायलाच गेली ती, उपास धरायलाच गेली ती. लय काळं फासला आमच्या तोंडाला.
आम्हाला वाटू राहिले आता कुठं जाऊन जीव द्यावा. आता कोणाला सांगा त्या? हा सांगितलं तर पांगत आणि धरलं तर झोंबत, अशी गत झाली आमच्यावाली.
आता तिच्या वागण्यामुळे पाहा ना आता किती माणसाला दुःख आहे बरं हे. हा
मग तेच ना, हे पोरं पुरी करून जाता पण मागच्या लोकांना दुःख भोगावं लागत आहे.
बरं नाही नाही मी एवढं शिकलो, नोकरी लागलो, माझी काही चुकी, मी अशात उद्योगही केलं नाही, मला कोणाकडे पाहायला वेळ नव्हता. हा
जावाय बापू असं समजा तुमचं लग्नच झालं नाही आणि करून घ्या एखादी पोर. हा
मी आता तेच करावं लागल.
जा मग आता तुम्ही, आता मग तुम्हाला
हं
येतो मामा मग.
ना घरापर्यंत न्यायला सुद्धा आमची इच्छा नाही आता.
नाही तुम्ही दोघं या,
एव्हा माही काही चूक नाही, एव्हा बॅग भरून तुमच्याकडे पोच करायला आलं तर हो जावं
दोघं या आता माझ्या मम्मी पप्पाला भेटा, सांगा काय समजून सांगायचं.
हाय तुम्ही सांगा आता त्याला समजून.
नाही नाही या तुम्ही, ते आपल्याला ते पुढचं क- करून घ्यावं लागेल ना सगळं काही कागदपत्र ते.
बरं येतो भाऊ. हा बरोबर आहे बरोबर.
आता लग्न व्हायले.
हा मग काय
हां तरी मी तेच अजून नाव नाही लावेल, कशातच टाकेल नाही अजून.
काच नाव नाही टाकेल तुम्ही अजून, एवढं तरी बरं केलं तुम्ही.
हा
काय नाही, फारकत लिहून घेऊ आता आपण कागदावर.
हा पण तरी ते असं फॉर्मॅलिटी पुरी करून घेऊ.
नाही आम्ही तुम्हाला
आता
हा मग हा मग
परवाना देऊन टाकतो.
आता ती फारकत लिवायला ती आली पाहिजे ना ती केअर सुनी.
काय आता,
त्याचा काय त्याचा काय संबंध आहे, आपल्या परवाना देऊन टाकू आई बापाला करता येते.
हा, मग तेच तर तमाशा आहे ना मग आता. चला
चला
हा या मग.
पहा मग तुमच्या पोरीचं काय ते कळवा फक्त, या चार दोन दिवसांनी या, बरं
हा हा हा
बरं बरं येतो येतो.
वाटलं आम्हाला बी. हं?
हो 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 काय नाराज नका हो जावं काय. ये इकडे ये मच्छे बस नाही इकडे आता मच्छे या इची डुक्कर जावात वे शिकात वे मला काढून दिलं पुढं ना, तू राहिली बस ती फातगाळ घालून.
हा
हा लाज नाही वाटली?
नाही ना, लाज फक्त तुम्हालाच आहे.
नाही शिकवता नाही आल्या तुला बाय पुरीला तो आल्या.
आणि तुम्ही कोण आहे पुरीचे?
हा
तुम्ही कोण आहे पुरीचे?
अरे दा बरं
बाप आहे, बापानी पहिलं शिकवायला पाहिजे, आईनी नाही. आईला बिचारला काम राहतं घरातलं, बाप निसता हिंडत होता बॉम्बा मारीत.
आईला
तो आवा तो आवा पडली ती पोर तो या बाय माशी डोकं लावू नका बाई.
झाले तुला एक सांगतो. हा डोकं नाही, तू आता घरात चल, तुला दाखवतो.
हा तुम्ही तेच तेच करेल आयुष्यभर.
तू घरात चल आता, चल घरात चाल पहिली.
अहो थांबा ना, चप्पल घालू द्या ना.
हा चल
हा मला काय मारून टाकी द्या काय घरात नेऊन?
चाल तुला दाखव, चल तू चाल घरात पहिली.
हा.
तू हा का पाहतोच.